सुरुवात करूया. भाजपामध्ये सुरू असलेल्या इन्कमिंगवरून शिवसेनेमध्ये नाराजी असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे शिवसेनेच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला. यावरून सीएम फडणवीसांनी शिवसेना मंत्र्यांना सुनावलंय अशी माहिती सध्या सूत्रांकडून येते. डोंबिवली प्रवेशावरती शिवसेना मंत्र्यांनी फडणवीसांकडे नाराजी व्यक्त केलेली. यावरती मुख्यमंत्री फडणवीस म्हणालेत की उल्हासनगरमध्ये सुरुवात तुम्ही केलीत, तुम्ही करणार असाल तर चालवून घ्यायचं आणि भाजपानं केलं तर चालणार नाही असं होणार नाही. इथून पुढे आता एकमेकांना प्रवेश देऊ नका, पण पथ्य दोन्ही पक्षांनी पाळावं असं मुख्यमंत्र्यांनी सुनावलंय. दरम्यान भाजप आणि शिवसेनेत कुरघोडीचं राजकारण सध्या बघायला मिळतंय. तर उल्हासनगरमध्ये तुम्ही सुरुवात केली असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. शिवसेनेत जिथे तिकीट मिळेल तिथे पक्षप्रवेश सुरू होतोय. शिवसेनेने पक्षप्रवेश द्यायचे आणि भाजपानं नाही हे चालणार नाही असं स्पष्टपणे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान शिवसेना करेल ते चालतं, मग भाजपानं केल्यास गैर काय असा सवाल सुद्धा त्यांनी विचारलाय. इथून पुढे एकमेकांच्या पदाधिकाऱ्यांना पक्षात घ्यायचं नाही असं मुख्यमंत्री म्हणतायत. तर दोन्ही पक्षांनी पथ्य पाळली पाहिजेत असं सुद्धा मुख्यमंत्री फडणवीसांनी सांगितलंय. दरम्यान शिवसेनेमध्ये नेमकी नाराजी काय आपण बघूया. शिंदेंचे जवळचे माजी नगरसेवक भाजपाच्या गळाला लागलेले आहेत. त्यामुळे कल्याण असेल, डोंबिवली, बदलापूर, छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदेंना मोठा धक्का बसतोय. शिवसेनेच्या बड्या स्थानिक नेत्यांचे धडाधड भाजपामध्ये प्रवेश होत आहेत. तसंच भाजपाने अंधारात ठेवून पक्षप्रवेश दिल्याची शिवसेनेने तक्रार केलेली आहे. तसंच बंडखोर शिवसेनेविरोधात लढणाऱ्यांना सुद्धा पक्षप्रवेश दिला जातोय अशी शिंदेच्या शिवसेनेचं म्हणणं आहे. भाजपाकडून युती धर्माचं पालन होत नाही अशी तक्रार सुद्धा शिंदेकडून बघायला मिळते.
कोणी त्या ठिकाणी अनुपस्थित नाही आहे. एकच आहे की आज कार्यकर्त्याच्या निवडणुकी असल्यामुळं आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रभारी मंत्री असल्यामुळं त्या त्या जिल्ह्यात मंत्र्यांनी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांची परवानगी घेतली. शिवसेनेचे मंत्रीसुद्धा त्या ठिकाणी आपापल्या भागात आहे आणि राष्ट्रवादीचे आहे, त्यामुळं आज मंत्रिमंडळातली संख्या कमी होती. एकनाथजी शिंदेसाहेब स्वतः बैठकीला होते, माननीय अजितदादा होते. आताही बैठकी सुरूच आहे. आज इन्फ्रास्ट्रक्चर समितीची बैठक झाली, आता फॉरेस्टची बैठक सुरू आहे. त्यामुळं कुठेही त्या ठिकाणी जो एक मीडियामध्ये किंवा काहीतरी परसेप्शन निर्माण करण्यात आला की आजच्या बैठकीत मंत्री नाही आहे, हे चुकीचं आहे.
माननीय एकनाथजी, आत्ता आम्ही सर्वच एकत्रच आहोत. आत्ताच एक इन्फ्रास्ट्रक्चर स्टेट कमिटीची बैठक झाली. मला याच्यात मला वाटतं की तुमचा जो काही परसेप्शन निर्माण झाला तो चुकीचा आहे. कुठेही त्या ठिकाणी नाराजी नाही आहे. आम्ही सर्व मंत्री आता बसलेलो होतो. कुठल्याही पक्षाचा महायुतीमधला कुठलाही नेता महायुतीतल्या एकामेकाच्या पक्षात जाणार नाही. पण मधल्या काळात काही अपरिहार्य घटना घडल्या आणि त्यातनं काही भाजपमधनं शिवसेनेत गेले, एकनाथजीकडे गेले, एकनाथजीकडे काही अजितदादाकडे गेले, अजितदादाचे काही आमच्याकडे आले. त्यामुळं काही काळ या अशा पक्षप्रवेश झाले आहेत. पण माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis, eknath shinde, अजितदादा पवारसाहेब हे तिघेही नेते त्या ठिकाणी बसून याबद्दलचा निर्णय घेतील. त्यामुळं मला असं वाटतं की थोडा या ठिकाणी काही नाराजी तयार झाली असेल, पण आजच्या बैठकीत हा कारण नव्हता.
शिंदेकडून लोक जात आहेत म्हणून शिंदेंनीही त्रागा करायचं काही कारण नाही, कारण जेव्हा जहाज बुडत असतं तेव्हा सगळ्यात आधी उंदीर बाहेर पडतात. तुम्ही ज्यांना वाघ म्हणून सोबत घेतलेलं आहे ते सगळे उंदीर आहेत हे हळूहळू तुम्हाला कळायला लागेल. जसजसा SITचा, EDचा आणि एकेकाच्या चौकशीचा पाश आवळला जाईल तस तसं सिंहासन डळमळीत व्हायला लागेल.
खरं तर जे पेरलं ते उगवत असतं. यांनी जे पेरलेलं आहे त्यांच्याकडे ते उगवणार आहे. आता भारतीय जनता पार्टीला दोष देण्यात कोणताही अर्थ नाही, कारण तुम्ही ज्या पद्धतीनं माननीय उद्धवजींची शिवसेना फोडून जसं कृत्य केलं, आता तुम्हाला फोडून पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी स्वतःचं महत्त्व, ताकद वाढवण्याचे प्रयत्न करते. त्यामुळे पेरलं ते उगवलं असं मला वाटतं. त्यामुळे मला नाही वाटत शिंदे गटाचे लोक काही करू शकतील.
नाही, नाराजी दूर किंवा नाराजी जवळ काही प्रश्नच येत नाहीये. शेवटी महायुतीचं सरकार आहे. एका कुटुंबामध्ये सुद्धा वादविवाद होत राहतात, परंतु हे शेवटी तीन पक्षाचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे थोड्याशा काही मनातल्या भावना ज्या आहेत त्या एक दुसऱ्यांकडे व्यक्त करायच्या असतात. आणि आज माननीय मुख्यमंत्र्यांकडे आमच्या पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय eknath shinde साहेब आणि आम्ही सगळे मंत्री गेलो होतो आणि आमच्या काही भावना त्यांच्या कानावर घातल्या आणि 10 मिनिटांमध्ये जे काही मनातल्या भावना आहेत त्या व्यक्त केल्यानंतर त्यावर सोल्युशन सुद्धा निघालं. काही जिल्ह्यांमध्ये एक दुसऱ्यांचं पक्षामध्ये घेण्याची चढाओढ झाली होती आणि त्यामुळे थोडीशी नाराजी काही प्रमाणात आमच्या लोकांची होती, काही प्रमाणात नाराजी त्यांच्या लोकांची होती. ती नाराजी काय आहे हे माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी समजून घेतलं, त्यावर तोडगा काढला आणि असा निर्णय झाला. कुणीही कुठल्याही पक्षात घ्यावा घेऊ नये अशा प्रकारची भूमिका ठरलेली आहे आणि त्या माध्यमातून प्रदेशाध्यक्षांनी इतर काही मंडळी बसून या बाबतीतला निर्णय घेतील, परंतु सामोपचाराने यावर तोडगा निघालेला आहे.
असं माझं म्हणणं आहे.
नाराजी नाही असं म्हणायचं का मग?
नाराज नाहीच आहे ना.
पक्षप्रवेश झाले तरी नाराजी नाही आहे.
आता जर आपण बघितलं तर माननीय मुख्यमंत्री आणि आमचे मुख्य नेते eknath shinde साहेब एकाच बैठकीला उपस्थित आहेत, त्याच्यामुळे नाराजी कशी आहे? आणि स्वतः कॅबिनेट मिटिंगला eknath shinde साहेब उपस्थित होते. हा योगायोगच समजावा. आणि मंत्र्यांनी एखादी गोष्ट जर मुख्यमंत्र्यांना सांगण्यासाठी एकत्र गेले तर ते राज्याचे प्रमुख आहेत, त्यांच्याकडे अनेक गोष्टी आम्ही मांडू शकतो.
पण कॅबिनेटमध्ये याच विषय हेच
शेवटी आम्हाला जे काय पाहिजे, आम्हाला जे काय आवश्यक आहे हे मुख्यमंत्र्यांना सांगणार, नाही तर कोणाला सांगणार?
पण याच गोष्टी पण या
दोनच व्यक्ती अशा आहेत ज्यांच्याकडे आमचं चांगलं वाईट आम्ही सांगू शकतो, ते म्हणजे शिवसेनेचे मुख्य नेते eknath shinde साहेब आणि दुसरे राज्याचे मुख्यमंत्री म्हणून महायुतीमध्ये असल्यामुळं देवेंद्रजी. कुठेही बहिष्कार टाकलेला नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे मुख्य नेते eknath shinde साहेब त्या बैठकीला उपस्थित होते, त्याच्यामुळे बहिष्कार आपण म्हणू शकत नाही. आणि जे गैरहजर होते त्यांच्या अडचणी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्याच्यामुळं मला असं वाटतं की बहिष्काराचा विषयच येत नाही. आणि जे काय मनातलं सांगायचं होतं ते आपणच मला सांगितलं, कारण मी मंत्रालयामध्ये नव्हतो, तुम्हीच मला सांगितलं की सगळ्या मंत्र्यांनी मुख्यमंत्री महोदयांना सांगितलेलं आहे.
तुम्ही देखील अनुपस्थित होता.
मी सांगितलं ना, मी माझ्या अडचणीमुळे अनुपस्थित होतो, मी चेकअपसाठी गेलेलो होतो. आणि तुम्ही पाहिजे तर आज जाऊन इथले जे लोक आहेत त्यांना विचारलं तरी सांगतील मी इथं 10 वाजता येणार होतो, ते मला लेट झालं.
आज eknath shinde यांचे
अरे नाही रे बाबा, तसं काही इलेक्शन
आज कोणी eknath shinde यांचे एकही मंत्री उपस्थित नव्हते आणि कुठेतरी त्यांनी नाराजी व्यक्त केल्याची चर्चा आहे.
नाही रे बाबा, मला तर मी तुमच्याकडनंच ऐकतोय.
काही पत्रकार मित्रांनीच मला ते विचारलं की असं काही झालंय का, पण मला खरोखरीच आतमध्ये असं काही जाणवलं नाही, तर मी लगेच एकनाथरावांना विचारलं असतं की एकनाथराव, म्हणजे मी त्या अँगलने कधी बघितलं पण नाही, कारण सगळे असे वेगवेगळ्या त्यांच्या प्रोटोकॉलप्रमाणे जागा ठरलेल्या असतात आणि त्या पद्धतीने आम्ही बसलो.